पुण्यात आज ABVPतर्फे विद्यापीठात Pungi Bajao Andolan करण्यात येत आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अरुण मेहत्रे. अरुण, विद्यापीठात कार्यकर्ते बॅरिकेड्स ढकलून आत शिरलेले आहेत.
त्यांच्यापर्यंत विषय पोहोचू.
अत्यंत संतप्त झालेले कार्यकर्ते पाहायला मिळत आहेत.
जर प्रकुलगुरू पोहोचवणार असेल तर कुलगुरूंना या विद्यापीठामध्ये कशासाठी ठेवलं?
सध्या काय परिस्थिती आहे विद्यापीठात?
हा विद्यार्थी परिषदेचा प्रश्न आहे. त्यांना जागा करण्यासाठी आम्ही हे Pungi Bajao Andolan केलेलं आहे आणि जोपर्यंत कुलगुरू येत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन चालू.
जसं ऊन तापतंय तसं हे आंदोलन तापलंय असं म्हणावं लागेल. विद्यापीठाच्या या प्रिमायसेसमध्ये मुख्य इमारतीच्या बाहेर हे सगळे कार्यकर्ते आलेले आहेत. त्यांनी इथे प्रकुलगुरूंची गाडी अडवण्याचा प्रयत्न केला, त्यांना इथे घेराव घातलाय आणि त्यांनी त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तुमच्या मागण्या मान्य असल्याचं देखील म्हटलेलं आहे, त्या पोहोचवणार असल्याचं, वरिष्ठांकडे पोहोचवणार असल्याचं देखील म्हटलं आहे. तरी देखील हे विद्यार्थी आता ऐकायला तयार नाही. जोपर्यंत कुलगुरू येत नाही तिथे आणि आमचं समाधान करत नाही तोपर्यंत आम्ही इथनं हटणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतली. मला सांग, आत्ता तुम्ही उमराणी सरांशी बोलला आहात, ते तुमच्याशी बोलले आहेत, आता तुम्ही का अडून बसला? आता इथे उन्हातानामध्ये तुमचं आंदोलन सुरू आहे, सरांना देखील तुम्ही घेराव घातलाय.
आमचं आंदोलन हे सर्वसामान्य विद्यार्थ्यांसाठी आहे आणि या सर्वसामान्य विद्यार्थ्यांना माननीय कुलगुरूंनी वाऱ्यावरती सोडलेलं आहे. विद्यार्थी परिषद आंदोलन करणार हे माहिती असल्यामुळे आज Pune विद्यापीठातील कुलगुरू हे बाहेर गेलेले आहेत. त्यांनी स्वतःची मीटिंग एक वेगळी ऑर्गनाईज केलेली आहे, परंतु सर्वसामान्य विद्यार्थ्यांच्या प्रश्नांकडे त्यांना वेळ नाही आहे आणि 14,000पेक्षा अधिक तक्रारी या विद्यापीठाकडे आलेल्या असताना देखील त्याच्यावरती कोणतीही कार्यवाही केली जात नाहीये. विधी शाखेचा पेपर सिस्टीममधून गायब होतो. त्याच्यानंतर BA LLBची जी डिग्री पूर्वी BAची डिग्री मिळायची ती आता दिली जात नाही असं विद्यापीठ सांगतंय. अशा अनेक समस्या आहेत की ज्या ऑनलाईनमध्ये आल्या, त्याच्यासाठी हे विद्यार्थी परिषदेचं आंदोलन आहे. Pungi Bajao Andolan आज आम्ही या ठिकाणी केलं. प्रकुलगुरूंना आम्ही या ठिकाणी घेराव घातलेला आहे, कारण जोपर्यंत कुलगुरू येत नाहीये तोपर्यंत ते ह्या सगळ्यासाठी जबाबदार आहेत. कुलगुरू आल्यानंतर आम्ही त्यांच्याशी ह्या सगळ्या विषयाचं निराकरण करेल आणि त्यावेळी आम्ही आंदोलन थांबू, तोपर्यंत हे आंदोलन चालू राहील.
तुम्ही आता कायदा हातात घेण्याची देखील भाषा करत होतात. काही वेळापूर्वी तुम्ही म्हटलं की याआधी आम्ही आमच्यामुळे तिथला दरवाजा बदलला गेला. तुम्हाला असं का बोलावं असं वाटतं? एवढं आक्रमक होण्याचं काय कारण आहे? तोडफोडीची भाषा तुम्ही का करतात?
विद्यार्थी परिषद कधी कायदा हातामध्ये घेत नाही. पहिली गोष्ट, विद्यार्थ्यांना जर वाऱ्यावरती सोडला असेल तर विद्यार्थ्यांसाठी शेवटच्या थरापर्यंत अखिल भारतीय विद्यार्थी परिषद काम करेल. जोपर्यंत या विद्यापीठाला आम्ही निवेदनं दिली तेव्हा त्यांनी उत्तर दिलं नाही. त्याच्यानंतर आम्ही यांची भेट घेतली त्यावेळी त्यांनी उत्तर दिलं नाही. परंतु आज आम्ही या ठिकाणी संविधानिक मार्गाने आंदोलन करतोय. या देशामध्ये संविधान आहे आणि या संविधानाचा आम्हाला आदर आहे आणि त्याच्या मार्गावरती आम्ही काम करतोय. विद्यार्थ्यांच्या प्रश्नासाठी या ठिकाणी आम्ही आंदोलन करतोय. आम्ही कोणताही कायदा हातामध्ये घेणार नाही हे आश्वासन मी तुम्हाला देतो.
ठीक आहे, आणि कायदा हातात घेणार नाही असं म्हणत त्यांनी इथे आता प्रकुलगुरूंना घेराव घातलेला आहे.
अच्छा,
त्यांना ते इथून जाऊन देत नाहीयेत आणि जोपर्यंत विद्यापीठाचे कुलगुरू येत नाहीत तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही असं त्यांनी म्हटलंय.
नक्कीच या संदर्भातील अधिक अपडेट्स आम्ही तुमच्याकडून जाणून घेणारच आहोत. धन्यवाद अरुण, तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
Zee 24 taas.